गरुड पुराण अध्याय पहिला. भगवान श्री विष्णूंच्या पवित्र नैमिषारण्यात शौनकादी ऋषींनी स्वर्गप्राप्तीसाठी 1000 वर्षांचा यज्ञ आरंभिला. त्यातील श्री सूतजींना विचारलेला प्रश्न गरुडाने श्री विष्णूंना विचारला. भगवान, संसारातील दुःख व कष्ट यांचा नाश करण्याचा उपाय तसेच इहलोकातील सत्कर्मे व भक्तिमार्गाचा अवलंब न करता पापकर्मात रममाण होणाऱ्या पापी लोकांना इहलोकात व मृत्यूनंतर परलोकात यमराज्यात भोगाव्या लागणाऱ्या यातना, दुःख, कष्ट व पीडा यांचे वर्णन ऐकवाल का? या प्रश्नाचे देवादिदेव कृपासिंधू भगवान श्री विष्णूंनी दिलेले उत्तरच मी आपल्याला ऐकवतो, असे म्हणून सूतजी सांगू लागले. या लोकी म्हणजेच इहलोकी अनेक श्रेष्ठ भक्त व ते आपल्या श्रेष्ठ भक्तिमार्गाने कल्याणप्रद अशा पुण्यप्राप्तीचे अधिकारी आहे. अशा श्रेष्ठ भक्तांच्या भक्तिमार्गाच्या कथांकडे पाठ फिरवून पापकर्मात रममाण होणाऱ्या लोकांचा धिक्कार आहे. आपण ज्यांना बोलण्यासाठी तोंड व वाणी दिले आहे त्यांना आपले पवित्र नाव घेणे जमत नाही. त्या पापी लोकांना परलोकात प्रवासात यमपुरीत पोहोचेतोपर्यंत कोणकोणत्या महाभयंकर संकटांना सोसावे लागते ते हे भगवान आपण दयाळू अंतःकरणाने मला सांगावे. तेव्हा भगवान श्री विष्णू म्हणाले, पक्षीराज ऐका, जे लोक आपल्या जिवंतपणी दान धर्ममार्गाने चालत नाही, वेदशास्त्र पुराणांचा श्रवण करत नाही, दया व न्यायबुद्धीने वागत नाही, ज्यांना आपल्या धनदौलतीचा, रूपाचा, विद्येचा गर्व असतो व अशा घमेंडीमध्ये जे सदैव इतरांचा अधिक्षेप करतात, अहंकाराने फुगून जातात, त्यांना इहलोकात तर दुःख सोसावे लागतेच, परंतु मृत्यूनंतरच्या परलोक प्रवासात अनंत यातना भोगाव्या लागतात. मनुष्य जन्मात माणूस तरुण असतोवर वाटेल तसे वागतो, देहाचे सगळे भोग भोगतो, पण वृद्धावस्था आली की तो रूपहीन बलहीन होऊन घरात पडून राहतो. त्याचे चालणे, बसणे, उठणे, फिरणे हळूहळू कमी होते. गात्रे क्षीण होतात. सगळी सूत्रे तरुण गृहस्वामीच्या हातात जातात. तो देईल ते खावे व कुत्र्यासारखे पडून राहावे अशी त्याची स्थिती होते. भूक पचनशक्ती मंदावत जाते. शरीर क्षीण होते. नाना व्याधींनी जर्जर होते. अशातच अचानक एके दिवशी मृत्यू साक्षात त्याच्यासमोर अक्राळ विक्राळ स्वरूपात उभा राहतो.
मारणाऱ्याला दिव्यदृष्टी प्राप्त होते. सर्वसामान्य जिवंत माणूस पाहू शकणार नाही अशी अदृश्य दृश्य तो पाहू शकतो. त्यातूनच त्याला आपल्यासमोर उभा असलेल्या अक्राळ विक्राळ रूपात आलेले प्राणहरण करण्यासाठी आपल्यासमोर उभे असलेले पाहून त्यांच्यापासून दूर पळण्यासाठी त्यांचे पंचप्राण शरीरातून बाहेर पडण्यासाठी फडफडू लागतात. प्राण जात असताना हजारो विंचवांना दंश व्हावा तशा वेदना होतात. भीतीने तोंडातून लाळ बाहेर पडते. लाल डोळ्यांचे भयानक चेहऱ्याचे काळे भिन्न कराळ जबड्यातून कराकरा सुळे वरजणारे यमदूत पाहताच अतिभयाने तो मलमूत्र बाहेर टाकतो व हाय हाय करत गुदद्वारावाटे प्राण सोडतो. मृत पावताच त्यांचा प्राण अंगठ्या एवढे शरीर धारण करतो व आपले घरदार आप्तेष्ट यांच्याकडे अभिलाषेने पाहत राहतो. त्यावेळी यमदूत त्यांच्या अंगुष्ठमात्र शरीराला यातनामय शरीर देऊन त्याच्या गळ्याला दोर बांधून यमनगरीकडे ओढत नेत असतो. त्यावेळी त्याला यानंतर भोगाव्या लागणाऱ्या नरक यातनांचे वर्णन ऐकवीत असतात. त्याने केलेल्या पापांची आठवण करून देत असतात. यममार्गाने जाताना क्रूर कुत्री त्याचे लचके तोडत असतात. प्रखर भाजणारे ऊन, थापडा मारणारे वेगवान वारे, चटके देणारे तपलेली वाळू यातून त्याला चालावे लागते. वाटेत कुठेही सावली नसते, तहान भागवायला पाणी नसते. अशा प्रवासात यमदूत चाबकाचे फटके मारत फरफटत त्याला नेत असतात. जाताना त्याला ते धमकावत असतात, अरे दुष्ट पाप्या आत्म्या, चल भरभर, तुला कुंभीपाक इत्यादी नरकांचा उपभोग घ्यायचा आहे, यमलोकी जायचे आहे. थकत पडत उठत तो अंधकारमय नरकात पोहोचतो. त्यावेळी दुसरा किंवा तिसरा मुहूर्त चालू असतो. ते यमदूत त्याला घोर नरक यातनांचे दर्शन घडवतात. यमराजाचे दर्शन घेऊन तो आत्मा यमराजाच्या आज्ञेने पुन्हा मनुष्यलोकात येतो. तिथे आल्यावर त्याला आपल्या पूर्व शरीरात प्रवेश करावेसे वाटते, पण यमदूत त्याला आपल्या पाशात बांधून ठेवतात. तो जीव तहान भुकेने तडफडतो, व्याकुळ होऊन रडतो व मृत्यूच्या वेळी दिलेले दान आणि पुत्राकडून दिलेले पिंड खातो, पण त्या पापी आत्म्याचे समाधान होत नाही.
यमयातना भोगल्याशिवाय माणसाचा जन्म मिळत नाही. म्हणून मृतकाच्या पुत्राने 10 दिवस पिंडदान करावे. ज्यांचे पिंडदान होत नाही ते कल्पभर प्रेतयोनीत राहून निर्जन वनात दुःख भोगत राहतात. 10 दिवस दिल्या जाणाऱ्या पिंडाचे दररोज 4 भाग केले जातात. त्यातील 2 भाग पंचमहाभूतांसाठी असतात, जे देहाला पुष्टी देतात. तिसरा भाग यमदूतासाठी असतो व चौथा भाग प्रेताला खायला मिळतो. 10व्या दिवसाच्या पिंडदानाने प्रेताला शरीर प्राप्त होते. त्याला चालण्याची शक्ती मिळते. आधीचा देह जळून गेल्यावर त्या जीवाला पुन्हा देह लाभतो. तो हातभर असतो व तो आपल्या पाप पुण्याचा हिशोब भोगण्यास सिद्ध होतो. पहिल्या दिवसाच्या पिंडाने मस्तक बनते. दुसऱ्या दिवसाच्या पिंडाने मान आणि खांदे निर्माण होतात. तिसऱ्या दिवसाच्या पिंडाने बेंबी बनते.
पाचव्या दिवसाच्या पिंडाने बेंबी तयार होते. सहाव्या दिवसाच्या पिंडाने कंबर, गुदद्वार, लिंग, मांसाच्या पेशी तयार होतात. सातव्या दिवसाच्या पिंडाने हाडे बनतात. आठव्या व नवव्या दिवसाच्या पिंडाने जांघा आणि पाय तयार होतात. दहाव्या दिवसाचे पिंड नवनिर्मित देहात तहान व भूक उत्पन्न करतो. अशा रीतीने भूलोकावर ज्या तहान व भुकेपोटी जीव नाना पापे अत्याचार करतो, तीच तहान व भूक घेऊन मरणोत्तर प्रवासातील नाना यातना व शिक्षा भोगण्यास तो जीव सिद्ध होतो. भुकेने व तहानेने व्याकुळ झालेला मृतकाचा जीव 11व्या आणि 12व्या दिवसाच्या श्राद्धाचे अन्न ग्रहण करतो. 13व्या दिवशी यमदूतांच्या पाशांनी बांधलेला जीव एकटा पडतो. अनंत यातना सहन करतो. रोज त्याला 247 योजने प्रवास यमदूताबरोबर करावा लागतो. सौम्यपूर, सौरीपूर, नगेंद्र, ब्रह्मापाद, दुःखदनाना, कृंदरपूर, सप्तभवन, रौद्रनगर, पयोवर्ष्णव, शीताढ्य, बहुभीती अशी 16 गावे त्याला पार करावी लागतात. त्यानंतर यमपूर येते. पहिला अध्याय समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हरि ओम. शांती शांती शांती.